आपण जिथे राहतो तिथं बाळासाहेब आंबेडकर राहतात. दररोज त्यांच्या घरासमोरून आम्ही जातो. संपूर्ण महाराष्ट्राला अकोला पॅटर्न देणाऱ्या बाळासाहेब आंबेडकरच्या घराजवळ भाजपचे नगरसेवक निवडून येतात, ते बौद्ध निवडून येतात. ही आमच्यासाठी अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे की ज्यांच्या आजोबाच्या उपकारामुळे आम्ही जनावरातून माणसात आलो, त्या बाळासाहेब आंबेडकरांच्या घराजवळ बीजेपीवर बौद्ध निवडून येतात आणि ज्यांना बाळासाहेब आंबेडकरांनी मोठं केलं ते पोटजातीच्या नावाखाली बाळासाहेबाच्या वस्तीत माया सोयऱ्यानं उभं केलं असं सांगून निवडणुकीला उभे राहतात. ही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे. एकोणीसशे छप्पन साली बाबासाहेबांना बौद्ध केलं आम्हाला महारातून, तरी लोक पोटजाती सोडायला तयार नाहीत. आता निवडणूक आली की याची पोट जात असते आणि साडेचार वर्ष हे बौद्ध असतात आणि बाळासाहेबाच्या बंगल्यावर असतात. आपल्या लेकराची स्कॉलरशिप बंद झाली, नोकऱ्या बंद झाल्या, इथं शाळा बंद झाल्या, इथचं आरोग्य केंद्र शिवणीला गेलं, इथचे साडेतीन लाख रुपये जे होते ते इथं आलेले पैसे सुद्धा या बीजेपीवाल्यानं इथून काढून दुसरीकडे टाकले. आता याला जात आठवून राहिली. कशासाठी जात आठवते? रोज बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे तोडल्या जातात, रोज बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोला जाळलं जाते, रोज बाबासाहेबाचं संविधान रस्त्यावर येऊन जाळलं जाते. कोण आहेत जाळणारे? बजरंग दलाचे गुंडे आहेत, भाजपवाले आहेत आणि तरी सुद्धा आमच्यातले लोक भाजपवर जाऊन उभं राहतात. ही आपल्या सगळ्यांसाठी विचार करणारी गोष्ट आहे. आज बाळासाहेब आंबेडकर जर नसले तर जे परभणीमध्ये सूर्यवंशी बरोबर झालं ते प्रत्येक वस्तीत होणाऱ्या लक्षात घ्या. बाळासाहेबांना जर हात काढला तर या वस्तीचं काय होईल याचा एकदा विचार करा. जे परभणीमध्ये झालं होतं त्या परभणीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर असलेल्या संविधानाच्या शिल्पाची विटंबना झाली, समाज रस्त्यावर उतरला, पोलिसांनी वस्त्या वस्त्यात घुसून ऐंशी ऐंशी वर्षा म्हाताऱ्या बाईच्या दोन्ही मांड्यावर उभं राहून लाठीचार्ज केले, सात सात दिवसाच्या ओल्या बाळंतिनी त्यांच्यावर लाठीचार्ज केले, तरुण पोरांचे हात पाय तोडले, सोमनाथ सूर्यवंशीचा जीव घेतला. बाळासाहेब आंबेडकरांनी फोन केला नसता, बाळासाहेबांनी जर हे सगळं थांबवलं नसतं तर त्या दिवशी परभणीत अनेक लोकांचे मुर्दे पडले असते.
सोमनाथ सूर्यवंशीसाठी बाळासाहेबांना हायकोर्टात जावं लागलं, सुप्रीम कोर्टात जावं लागलं, तेव्हा त्या पोलिसांवर गुन्हा दाखल झाला. मग आता तुम्ही कशाची वाट पाहून राहिले? जे जे लोक तुम्हाला येऊन सांगतात की मला एक मत द्या, त्याला विचारा की बाळासाहेबांना उभं केलं नव्हतं का? आठवले गटात होतात, पक्षातही नव्हता, तरी पार्टीत घेतलं, बाळासाहेबांनी तिकीट दिलं. आणि आता निवडणूक आली की नातेवाईकाचे नाव सांगून पोट जातीच्या नावाखाली समाजात हे लोक विष पेरण्याचं काम करून राहिले, हे भाजपचं काम करून राहिले. हा पक्ष नाही. बौद्धांमध्ये पोट जाती सांगून त्याचे मतं बाजूला न्यायचे, बौद्धाची मतं फोडायची, हे काम जे जे करून राहिले ते बाबासाहेब आंबेडकरांच्या छप्पनच्या धम्मक्रांतीला बेमानी करणारे लोक आहेत. आणि म्हणून जर आम्ही स्वाभिमानी बौद्ध असू, जर आम्ही दररोज जगतानाच पोटजात पाहत नाही, तर मग निवडणुकीत पोटजात आणली कशी? आणि म्हणून आपल्या सगळ्यांना लक्षात ठेवायचं की जर दररोज जाताना बाळासाहेब आंबेडकरांच्या घरापुढून अभिमानानं जायचं असेल तर चारही उमेदवार निवडून द्यावं लागणार आहे. नाही तर आपण बाळासाहेब आंबेडकरांच्या घराच्या पुढून जाण्याच्या लायकीचे नाही, हे लक्षात घ्या. ते आमच्या वस्तीत राहायला आलेले आहे. बाळासाहेब कुठे घर घेऊ शकलेस घेऊ शकले असते ना? का कृषीनगरात आले, का आमच्या वस्तीत आले? तर त्यांना विश्वास आहे की माझे कार्यकर्ते हे चळवळीला बेईमान होणारे नाही. आणि म्हणून जे चूक मागच्या वेळेस झाली ते चूक आता होऊ द्यायची नाही. आणि म्हणून महिला मंडळीला विनंती आहे की तुमच्या घरातल्या माणसांना आवरा, तुमच्या घरातल्या तरुण पोरांना आवरा. हे जे कोणी उभे असतील हे समाजाचे नाहीत, यायचे सर्टिफिकेट फक्त बौद्धायचे आहेत, पण जे बाळासाहेबाला बेमान होतात ते उद्या तुमचा सौदा केल्याशिवाय राहणार नाहीत, लक्षात घ्या. ते जर बाबासाहेबाच्या नातवाला सोडत नाही, ते जर बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवाला अकोल्यात उभं असताना बीजेपीच्या धोत्रेचा प्रचार करतात, तर उद्या तुमच्यावर प्रसंग आला तर हे भाजपवाल्याबरोबर जातील, हे शिवसेनेवाल्याबरोबर जातील, हे काँग्रेस राष्ट्रवादीवाल्याबरोबर जातील, समाजाबरोबर राहणार नाही. आणि म्हणून जर समाजाची ताकद टिकवायची असेल तर तुमच्या पुढे बाळासाहेबांनी संधी दिलेली आहे.
जे चिन्ह बाळासाहेब आंबेडकरांचं होतं लोकसभेत, तेच चिन्ह आमच्या चारही उमेदवाराचं आहे. बाळासाहेबांचा लोकसभेत पराभव झाला, पण आपल्याला त्या पराभवाचा बदला या निवडणुकीमध्ये घ्यायचा आहे आणि बाळासाहेबांचं असलेलं सिलेंडर चिन्ह दाबून आपल्याला चारही उमेदवार निवडून आणायचे आणि बाळासाहेबांना सांगायचं आहे की साहेब, तुम्ही महाराष्ट्राचं राजकारण करा, तुम्ही जिथं राहता तिथं यापुढे इतर पार्टीचा कोणीही निवडून येणार नाही, वंचितचेच लोक निवडून येतील. हे बाळासाहेब आंबेडकरांना विश्वास आहे. आज बाळासाहेब आंबेडकर सत्तर वर्षाचे झाले. या जिल्ह्यामध्ये त्यांनी तुमच्या आमच्यासाठी आठ वेळ पराभव स्वीकारला, पण कोणाशी तडजोड केली नाही. बाळासाहेब आंबेडकर असं राजकारण करतात का? त्याला जर सत्ता मिळवायची असती, जातीचं राजकारण करायचं असतं, तर आंबेडकर या एकट्या नावाखाली त्याच्या राजगृहाच्या समोर लाल दिव्याची गाडी कायम उभी राहिली असती. त्यांनी तुमच्या आमच्यासाठी पराभव घेतला. त्यांनी तुमच्या आमच्यासाठी बासष्ट वर्षाच्या वयाच्या नंतरही या अकोल्यामध्ये बेचाळीस वर्ष राजकारण करताना समाजाच्या हितासाठी बहुजन समाजाला एकत्र करून आपल्या सगळ्यांना सत्ताधारी केलेला आहे. आणि म्हणून जे ग्रामीण भागातले लोक आहेत ते गेल्या पस्तीस वर्ष जिल्हा परिषद बाळासाहेबांच्या ताब्यात देतात. तिथं कोणत्याही बौद्धाची हिंमत होत नाही की ते पार्टीच्या विरोधात उभे राहतील. हे नाटकं फक्त या शहरात सुरू झालेले आहे. कोण करून राहिलं? ज्यांना नाव, ज्यांना संधी, ज्यांना पद बाळासाहेबांनी दिली, तेच बौद्ध जे आहेत ते समाजाच्या विरोधात जाऊन इथं वेगवेगळे राजकीय पक्ष आणून आपल्या समाजात फूट पाडण्याचं काम करून राहिले. म्हणून ही निवडणूक रस्ते, नाली, दिवाबत्ती, आरोग्य याच्यासाठी नाही, तर पुढच्या काळात या देशातलं संविधान आणि सर्वसामान्य माणूस कायम राहते की नाही याची निवडणूक आहे. या निवडणुकीत जर पक्ष पराभूत झाला तर हे भाजपवाले, हे संघाचे लोक हे या देशातलं संविधान बदलून टाकणार आहेत. आणि म्हणून त्यांनी गेली पाच वर्ष या महापालिकेच्या निवडणुका होऊ दिल्या नाही. इथं एकच अधिकारी होता, महापालिकेचा आयुक्त, की जो संपूर्ण शहराचे काम करायचा, खासदार आमदाराला कमिशन देत होता. आणि म्हणून पाच वर्षापासून आमच्या वस्तीत रस्ता नाही. मागच्या दहा वर्षापासून आम्ही ज्या परिस्थितीत राहतो त्याच्यापेक्षा वाईट अवस्था या वस्तीची झालेली आहे. आजही पाणी पाचव्या सहाव्या दिवशी येते. इथं शाळांची व्यवस्था नाही, ज्या शाळा होत्या त्या बंद केल्या.
इथे आरोग्य सुविधा नाही, आमच्या मुलाच्या हाताला रोजगार नाही. इथे बचत गटाच्या माध्यमातून महापालिकेच्या जेवढ्या योजना येतात त्या सगळ्याच्या सगळ्या पॉश वस्त्यात जातात. आमच्या वस्तीत एकही योजना नाही, एकाही महिलेला रोजगार नाही. इथं आमच्या तरुणाच्या मुलीच्या हाताला रोजगार मिळेल, शिक्षण मिळेल अशी व्यवस्था नाही आहे. आणि हे कधी होऊ शकते? जेव्हा आमच्यातली माणसं निवडून जाणार आहेत. आणि म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती आहे की घरी जाताना याचा एकदा विचार करा की उद्या जर तुमच्या मुलाच्या मुलीच्या नजरेत डोळे घालून तुम्हाला हे सांगायचं असेल की त्यांचं भवितव्य चांगलं होणार आहे, तर तुम्हाला वंचित बहुजन आघाडीलाच पाठिंबा द्यावा लागेल, त्यांनाच मतदान करावं लागेल. नाही तर पुढची पाच वर्ष जर का भाजप निवडून आली तर मग या देशात पुन्हा कधीच निवडणूक होणार नाही, हे लक्षात घ्या. म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की उमेदवार येऊ की नाही येऊ वस्तीमध्ये, उद्यापासून आपण सगळ्यांनी घरातून निघायचं, शेजाऱ्याला सांगायचं, घरातल्या सगळ्यांना सांगायचं, वस्ती वस्ती पिंजून काढून बाळासाहेब आंबेडकरांचे स्टार प्रचारक व्हायचं आणि आमच्या वस्तीचा उमेदवार जे आज तुमच्या पुढे चौघ उभे आहेत त्यांना हा विश्वास द्या की उद्यापासून तुम्ही वस्तीत येऊ नका, हा पूर्ण एरिया बाळासाहेबाचा आहे, त्याची जबाबदारी आम्ही घेतो, आम्ही तुमचा प्रचार करू, तुम्ही इतर वस्तीत जा. तीस हजार मतदान या वार्डामध्ये आहे, तीस हजार लोकांपर्यंत जायचं आहे. आणि म्हणून या उमेदवारांना विश्वास द्या की तुम्ही प्रचार जो आहे तो इतर वस्त्यात करा, पण ज्या दिवशी तुम्ही निवडून याल, या निवडून आलेल्या उमेदवाराची प्रचार सभा, विजयाची सभा बाळासाहेब आंबेडकर, सुजातदादा आंबेडकर, अंजलीताई आंबेडकर यांच्या उपस्थितीमध्ये याच विहारात आपल्याला घ्यायची आहे. ते घेण्यासाठी आपण कामाला लागावं अशी विनंती करतो. थांबतो. धन्यवाद. जय भीम.